शाहूवाडी तालुक्यातील कांसा, कडवी, कासारी खोऱ्यात जंगली गवे, बिबट्या, पट्टेरी वाघ, रानडुकरं, वनगाई यांच्याकडून वारंवार होणारे हल्ले आणि वनविभागाच्या त्रासाला कंटाळून तालुक्यातील सुमारे 50 धनगरवाड्यावरील धनगर कुटुंब स्थलांतरित झाली आहेत. त्यामुळे बहुतांश धनगरवाडे ओस पडले आहेत. यामुळे धनगर बांधवांना वाली कोण आहे असा प्रश्न उपस्थित होतोय. लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे धनगर बांधव उघड्यावर पडले आहेत. कांसा खोऱ्यात अनेक धनगरवाडे आहेत. चांदोली अभयारण्य या धनगरवाड्याजवळ असल्यामुळं या परिसरात बिबटे आणि वाघांचं वारंवार दर्शन होत आहे. अलीकडं 5 वर्षात जंगल आणि वृक्षतोडीमुळं वन्य प्राणी मानवी वस्तीकडे धाव घेत आहेत. त्यामुळं वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात 5 वर्षात 3 ते 4 जणांना आपला जीव गमवावा लागलाय, तर अनेक जण गंभीर जखमी झालेत. शाहूवाडी तालुक्यात जंगली गवे, रानडुकरं यांनी हैदोस घातलाय. हाता तोंडाला आलेली पिकं वन्य प्राण्यांकडून उद्ध्वस्त केली जात आहेत, तर बिबट्याकडून शेळ्या, मेंढ्या, पाळीव कुत्री यांचा फडशा पाडला जातोय. रात्रीच्या वेळी नांदार इथं पिकांची राखण करायला गेलेल्या शेतकऱ्यावर गव्यानं हल्ला केल्यामुळं त्याला जीव गमवावा लागलाय. तर 2 वर्षांपूर्वी आबाई धनगरवाडा इथल्या शाळकरी मुलीवर बिबट्यानं हल्ला करून तिला ठार केलं होतं. शित्तूरतर्फे मलकापूर इथं युवक शेतीच्या कामासाठी गेला असता त्याला सर्पदंश झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतकरी बांधव भीतीच्या छायेखाली आहेत. बिबट्याच्या भीतीमुळे शेतकरी शेतात जात नाहीत, तर दुसरीकडे जंगलाशेजारी राहणाऱ्या धनगर बांधवांना वनविभागाचे कर्मचारी नाहक त्रास देत आहेत. 1905 सालापासून वास्तव्य करणाऱ्या कुटुंबांना घरं सोडून जाण्यासाठी वन कर्मचारी दबाव आणत आहेत. त्यामुळे धनगरवाड्यातील नागरिक Kolhapur, पुणे, मुंबई शहराकडे स्थलांतरित होत असल्यानं तालुक्यातील धनगरवाडे ओस पडत चालल्याचं चित्र आहे. B News साठी शाहूवाडीहून राजाराम कांबळे.